एवढं आहे देवाचं प्रेम की पृथ्वीवरून आकाश जेवढं उंच आहे. अनुमान लावता येत नाही देवाच्या प्रीतीचा, प्रेमाचा. देवाच्या प्रीतीत तुम्ही आहात का? देवानं त्याचा एकुलता एक पुत्र आमच्यासाठी ह्या जगात पाठवला. प्रियांनो, त्याने त्याचा पुत्र आमच्यासाठी पाठवला. केवढी मोठी देणगी, केवढा मोठा आशीर्वाद त्याने आम्हाला दिला की त्याने त्याचा एकुलता एक पुत्र आम्हाला दिला. प्रियांनो, त्याचा पुत्र त्याने दिला म्हणजे खूप मोठा आशीर्वाद प्राप्त झाला. तो पुत्र आम्हाला प्राप्त झाला. त्या पुत्राने आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे आणलं. देव जर आमच्या बरोबर आहे तर जगात भीती नाही प्रियांनो. याचा अर्थ असा नाही की आपण आम्हाला कुणाचीच भीती नाही असं नाही बरं का. आई पप्पांचा सन्मान आम्ही ठेवावा, बहीण भावाचा सन्मान ठेवावा, जिथं आपण काम करतो त्या मालकाचा आपण सन्मान ठेवावा, जे आपले वरिष्ठ आहेत त्यांचा सन्मान राखावा. भीती म्हणजे कोणत्याही सैतानाची नाही. जर आपण इतरांचा सन्मान राखत नाही तर मग आम्ही देवाचे लोक नाही. भीती करायची नाही. प्रभू जर आमच्या बरोबर आहे तर सर्व स्थितीत आम्हाला तो विजयी करतो, जय देतो. प्रियांनो, ज्यांनी त्याच्या विश्वासात स्वतःला ठेवलं त्या ख्रिस्ताने त्यांना आशीर्वादित केलं. त्यांच्यापैकीच तुम्ही एक आहात प्रियांनो, की ख्रिस्ताने तुम्हाला आशीर्वादित केलं. जगाची आणि देवाची सेवा नाही करत.
सेवा करायची आहे, परीक्षा आहे, कष्ट आहे. म्हणून प्रभू म्हणतो की अरुंद दरवाजाने आत जा. प्रभूच्या मागे येणं सोपं नाहीये प्रिया. मग तुम्ही म्हणाल की काय करायचं प्रभूच्या पाठीमागं जाऊन, आम्ही मागं फिरलेलं बरं. नाही प्रिया, प्रभू इथं कष्ट करून घेतो आपल्याकडून, कष्टाची भाकरी खायला लावतो आणि आशीर्वाद देतो. आमेन. कारण आम्हाला स्वर्गात जायचं आहे, स्वर्गात जायचं आहे, जिथं आमचा परमेश्वर आहे, जिथं आमचा पुत-, त्याचा पुत्र येशू ख्रिस्त आहे, त्याच्या उजवीकडे आम्ही असणार आहे. कष्ट जगात पडतीलच आणि कष्ट कराच, कष्टाची भाकर खा. प्रियांनो, हळूहळू या चर्चची चर्चचं रूप आम्ही पालटलं, हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी केल्या, देवानं व्यवस्थित करून दिलं, हे चर्च करून घेतलं. आणि प्रियांनो, आज हे चर्च आहे, सहावं वर्ष पूर्ण झालेत, आता सातव्या वर्षात पदार्पण केलं आहे. प्रियांनो, देव निवडतो त्यावेळेस कष्टातून चालवतो. देव निवडतो त्यावेळेस कष्टातून चालवतो. तुम्ही काय निवडा, तुम्ही देवाला सोडू नका प्रियांनो, ख्रिस्तालाच निवडा. ख्रिस्त म्हणजे जीवन आहे आणि ज्या ख्रिस्ताकडे तुम्ही आला आहात तो ख्रिस्त सार्वकालिक जीवन देणारा देवाचा पुत्र देव आहे. म्हणून मग लूक शुभवर्तमानाचा सहावा अध्याय आणि वचन बावीस मध्ये देवाचं वचन म्हणतं की मनुष्याच्या पुत्रामुळे लोक तुमचा द्वेष करतील. मनुष्याच्या पुत्रामुळे लोक तुमचा द्वेष करतील, तुम्हाला वाईट टाकतील, तुमची निंदा करतील आणि तुमचे नाव वाईट म्हणून टाकून देतील, तेव्हा तुम्ही धन्य. तुम्हाला वाईट रीतीने बोलतील, तुमची निंदा करतील, तेव्हा तुम्ही धन धन्य. कठीण आहे ख्रिस्ताच्या पाठीमागं जाणं. येशू म्हणाला, मनुष्याच्या पुत्रामुळे लोक तुमचा द्वेष करतील, तुम्हास वाईट टाकतील, तुमची निंदा करतील आणि तुमचे नाव वाईट म्हणून टाकून देतील, तेव्हा तुम्ही धन्य.
प्रियांनो, तुम्ही जे काही कराल ते ख्रिस्तासाठी म्हणून करा. तुम्हाला देवानं निवडलाय, तुम्हाला परमेश्वरानं त्याच्या कृपेमध्ये आणलं आहे, वाढवलं आहे, सांभाळलाय आणि म्हणून तुम्ही आपल्या जीवनामध्ये त्याचा सन्मान करावा. बदल हा मनुष्यामध्ये असावा प्रियांनो. असं नाही पाहिजे पहिले किती वाईट होतो त्याच्यापेक्षा मी डबल वाईट होऊन. देवाच्या लोकांना शोभत नाही. ही भाषा कोणती शोभते? कुणी एका गालावर मारलं तर त्याच्या पुढं दुसरा कर, पण एकदाच करीन पाळक साहेब. दोन्ही गाल माझे लाल झाले, अब, अब, अब कैसा छोडूंगा उसको. प्रियांनो, तसं नाही. तुम्ही देवाचे लोक आहात. देव तुमच्यामध्ये वस्ती करतो, त्यांच्यामध्ये नाही. जे तुम्हाला मारण्यासाठी आले, तुमची निंदा करतात, तुमच्या विरुद्ध वाईट लबाडीने बोलतात, तुम्ही ख्रिस्ताला स्वीकारलं म्हणून तुमची निंदा करतात, त्या लोकांमध्ये ख्रिस्त नाही. ख्रिस्त आहे तुमच्या अंतःकरणामध्ये. प्रियांनो, प्रीतीचा हा ख्रिस्त कुणावर आपला हात उचलायला आपल्याला सांगत नाही. प्रेमळ हा ख्रिस्त आम्हाला वैऱ्यावरही प्रीती करायला लावतो. प्रेमळ हा ख्रिस्त आमच्या पापाची क्षमा करणारा देव, देवाचा पुत्र ख्रिस्त वैऱ्यांवर प्रेम करायला लावतो. जे हात आम्हाला मारण्यासाठी येतात प्रियांनो, काही वर्षाआधी कुणी आपल्याला मारलं असेल, शिवीगाळी केली असेल, ते गप्प होतात. त्यांना पश्चाताप होतो की ह्या देवाच्या लेकरावर आम्ही का बरं हात उगरा उगारला. प्रियांनो, आज आपण पुढे जात असताना एक श्रीमंत तरुणाचा प्रश्न मत्तय एकोणीस आणि सोळा ते बावीस आपण वाचले. यामध्ये येशू ख्रिस्ताकडे एक जण आला, म्हणजे सोळा पासून जर आपण पाहिलं तर त्याला म्हणाला, गुरुजी, चुकला लेकरू. नंतर पहा, एक जण येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, मला सार्वकालिक जीवन मिळावे म्हणून मी कोणते चांगले काम करावे? येशू ख्रिस्ताकडे एक व्यक्ती आला आणि म्हणाला की गुरुजी, मला सार्वकालिक जीवन हे मिळावे म्हणून मी कोणते चांगले काम करावे? येशू त्याला म्हणाला, मला चांगल्याविषयी का विचारतोस? चांगला असा एकच आहे. तरी तू जीवनात प्रवेश करू पाहतोस तर आज्ञा पाळ. काय कर? देवाच्या आज्ञा पाळ. तू जीवनात प्रवेश करू इच्छितोस तर आज्ञा पाळ, देवाच्या आज्ञा पाळ. पुढं तो त्याला म्हणाला, कोणत्या? येशू म्हणाला, खून करू नको, व्यभिचार करू नको, चोरी करू नको, खोटी साक्ष देऊ नको, आपल्या बापाचा व आपल्या आईचा सन्मान कर आणि जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. आमेन. जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर काय कर? प्रीती. चोरी करू नको, खोटी साक्ष देऊ नको. खोटं नाही बोलायचं, खरंच बोलायचं. पवित्र आत्मा आहे आपल्यामध्ये, बाप्तिस्मा घेणाऱ्या लोकांमध्ये. खोटं बोलायचं नाही, खरंच बोलायचं. तो तरुण त्याला म्हणाला, मी हे सर्व पाळले आहे गुरुजी, मी हे सर्व पाळतो आहे. भक्तिवान होता तो माणूस, उपास तापास करणारा होता, प्रार्थना करणारा होता. मी हे सर्व पाळले आहे, माझ्या ठाई अजून काय उणे आहे? येशू त्याला म्हणाला, पूर्ण होऊ पाहतोस तर जा, तुझे असेल नसेल ते विकून दारिद्र्यास दे, म्हणजे तुला स्वर्गात काय आहे ते स्वर्गात तुला संपत्ती मिळेल, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल. आणि चल माझ्या मागे ये. त्याला प्रश्न पडला. येशूनं त्याच्याकडे पाहिलं, तो येशूच्या आज्ञा पाळणारा होता, वचन पाळणारा होता. येशूने त्याच्याकडे पाहिलं, होता तो आज्ञाधारक होता, प्रभूमध्ये होता. पण प्रभू त्याला म्हणाला, तुझे असेल नसेल ते विक, दानधर्म कर आणि चल माझ्या माग ये.
पण ही गोष्ट ऐकून तो खिन्न होऊन निघून गेला, कारण त्याची मालमत्ता पुष्कळ होती. आमेन. प्रियांनो, जर आपल्याला प्रभूची सेवा करायची आहे, प्रभू ज्या मार्गाने आपल्याला चालवतो त्याच मार्गाने चालायचं. लबाडीचा पैसा चर्चमध्ये द्यायचा नाही. कष्टाचा कष्ट. देव पवित्र आहे प्रियांनो. येशूने त्याच्यावर प्रीती केली, त्या व्यक्तीवर. त्याला म्हटलं चल माझ्या मागे ये, आणि तो परत गेला. आज तुमच्या जवळ धन का नाहीये? लोक म्हणतील कारण तुम्ही प्रार्थना नाही करत. नाही प्रिय, देवाची अशी इच्छा आहे की तुम्ही प्रभूसाठी कष्ट सहन करावे, दुःख सहन करावे. धनाची आणि देवाची सेवा आम्हाला करता येणार नाही, म्हणून प्रभू जेवढा आपल्याला अन्न देतो, ज्या मार्गाने आपल्याला चालवतो, त्याच्यामध्ये आम्ही आनंदित राहू. आज तुम्हाला कोणत्याच प्रकारचा आजार नाहीये, हे किती महत्वाचं आहे. आरोग्य लाभलेलं आहे हे किती महत्वाचं आहे, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? म्हणून तुम्ही आपल्या जीवनामध्ये ख्रिस्ताचं कार्य करा. आज ख्रिस्तानं तुम्हाला निरोगी असं ठेवलं आहे म्हणून त्याचे आभार माना. प्रियांनो, देवाला दोष देऊ नका. देवानं तुम्हाला मोठ्या मोठ्या जाळ्यातून सोडवलं आहे. मोठमोठाले पापाचे जाळे त्याने फाडून टाकले आहे. प्रियांनो, येशूने तुम्हाला बोलावलं आणि तो म्हणाला माझ्या मागे या, आणि तुम्ही त्याच्या पाठीमागे आलात. येशूने बारा शिष्यांना निवडलं.
येशू ज्या ठिकाणात गेला त्याच्या पाठीमाग विश्वासणारे लोक आले, येशूवर विश्वास ठेवणारे ते येशूच्या पाठीमाग आले. प्रियांनो, त्याने बोलावलं आणि ते त्याच्या पाठीमाग आले. त्या लोकांमधून प्रभूने बारा प्रेषित निवडले, येशूचे बारा शिष्य. आणि मग प्रभूने त्यांना सांगितलं, त्यांना निवडलं, अशुद्ध आत्मे काढण्याचं त्यांना दान दिलं, अधिकार दिला, सर्व आजार बरे करण्याचा अधिकार दिला. असं आपण मत्तय दहावा अध्याय वचन एक पासून दहा पर्यंत वाचतो. येशूने बारा शिष्य निवडले आणि त्यांना अधिकार दिला. आज ख्रिस्ताने तुम्हाला बोलावलं आहे, मग तुम्ही आपल्या जीवनामध्ये सदैव त्याला उंच करावं. देवाने तुम्हाला बोलावलं, तुम्ही त्याला उंच करावं, उंच करत राहावं. प्रियांनो, जसा तो तरुण मनुष्य प्रभूपासून निघून गेला, तसं तुम्ही देवापासून दूर निघून जाणार आहात का? देवाने तुम्हाला निवडलं, देवानं तुम्हाला राखलं, सांभाळलं. आज तुम्ही कुठं आहात प्रियांनो? आज आपल्या कुटुंबामध्ये देवाची निंदा होते का? आपले मुलं देवाच्या मार्गाने चालत नाही, स्वतःला मद्यपानामध्ये ठेवतात, इतर वाईट गोष्टीमध्ये आपले मुलं मुली गुंतले आहेत का? प्रियांनो, आज तुम्ही कुठं आहात? प्रभू म्हणतो की तुम्ही सर्व माझ्याजवळ या, माझ्याजवळ या. आम्हाला आज प्रभू जवळ आलं पाहिजे प्रियांनो. आपल्याच गोष्टी नाही लावायच्या, ख्रिस्तापासून दूर नाही निघून जायचं. ज्या ख्रिस्तानं आपल्याला पापाच्या दास्यातून सोडवलं, बंधनातून सोडवलं, त्या जर ख्रिस्ताला आपण सोडलं, निघून गेलो, मग आपल्या जीवनाच्या द्वारे देवाचे गौरव कसे होणार? एका म्यानात दोन तलवारी नाही राहत. देव आणि जगातल्या गोष्टी आपण नाही ठेवू शकत आपल्या अंतःकरणात. देव निघून जातो प्रियांनो. जर आपल्या जीवनामध्ये ख्रिस्त पाहिजे आहे तुम्हाला, तर मग तुम्हाला जगातल्या गोष्टी सोडाव्या लागतील.
जसं चोरी करू नको, खून करू नको, व्यभिचार करू नको. आज बरेच लोक, पुष्कळ लोक बेविचारामध्ये अडकलेले आहेत. त्याचं कारण सांगतात मोबाईल. प्रियांनो, आज प्रभूची आज्ञा आहे की बेविचारामध्ये नाही पडायचं. आपण पती पत्नी म्हणून देवानं आशीर्वाद दिला आहे, तेच नातं आहे. तसंच आम्ही प्रभूमध्ये असावं प्रिय. जर प्रभूला सोडून आपण जातो तर मग कुठं जाणार? आमचा नाश हा ठेवलेला आहे. म्हणून आम्ही प्रभूमध्ये असावं. फिलिप्पैकरांस पत्राचा पहिला अध्याय आणि वचन सत्तावीस, सांगायचे ते इतकेच की ख्रिस्ताच्या सुवार्तेस शोभेल असे आचरण ठेवा. आमेन. ख्रिस्ताच्या सुवार्तेस शोभेल असे आचरण ठेवा. जर पाठीमागं कुणाकडे bible असेल, कुणी काढलं असेल फिलिप्पैकरांस पत्र याचा पहिला अध्याय वचन सत्तावीस, तर नक्की वाचा.
इतकेच सांगा सांगावयाचे की ख्रिस्ताच्या सुवार्तेस शोभेल असे आचरण ठेवा.
पहा, प्रेषित पाऊल ह्या वचनामध्ये लिहितो की ख्रिस्ताच्या सुवार्तेस शोभेल असे आचरण ठेवा. आणि एकोणतीसावं वचन बघूया, कारण त्याच्यावर विश्वास ठेवावा इतकेच केवळ नाही, तर ख्रिस्ताच्या वतीने ज्याच्याकरिता दुःख सोसावे अशी कृपा तुमच्यावर झाली आहे. आमेन. जेवढे संकट येतील त्याचा सामना करा, काही काळजी नाही. लोक त्रास देतील तिथंच राहा, देऊ द्या त्रास, आमच्या बरोबर देव आहे. आमेन. लोक आमच्यावर वाईट लबाडीने बोलतील, बोलू द्या, थांबा. आपण प्रभू सोबत चालतो त्यावेळेस आपले विरोधक पुष्कळ होतात, पण आपण त्याच्याच मार्गाने चालायचं. प्रियांनो, त्याचे आशीर्वाद आमच्या जीवनात सतत घेत राहायचे आणि त्याच्या मार्गानं आपण चालत राहायचं. प्रियांनो, वाट सोडायची नाही, प्रभूच्या मार्गात स्वतःला ठेवायचं, मार्ग सोडायचा नाही. प्रभूनं आपल्याला निवडलं. आज तुम्ही आपल्या जीवनाचं, अंतकरणाचं चिंतन करा प्रियांनो. सातवा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत.